नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री संत पाचलेगावकर महाराज मुक्तेश्वर आश्रम, वसंतनगर, नांदेड येथे महाशिवरात्र महोत्सवानिमित्त ज्ञानेश्वरी पारायण व शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर यामध्ये रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे देखील सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर यांनी आश्रमाला भेट दिली असता पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन भजनाचा आनंद घेतला.
श्री संत पाचलेगावकर महाराजांच्या मुक्तेश्वर आश्रमात 1979पासून महाशिवरात्र महोत्सव साजरा होतो. त्यात संत पाचलेगावकर महाराजांना प्रेरित असलेलं रक्तदान शिबिर आम्ही वर्षातून 2 कॅम्प घेतो. आत्तापर्यंत 15,000च्या जवळपास शासनाला विनामूल्य रक्ताच्या बॅग दिलेल्या आहेत. तसेच संत पाचलेगावकर महाराजांच्या हस्ते 1981 ते 1985पर्यंत ह्या भागातले सगळे रस्ते श्रमदानानं तयार केले आहेत. संत पाचलेगावकर महाराजला श्रमदान, रक्तदान आणि आरोग्यसेवा हे फार त्यांचा महत्त्वाचा विषय भाग असतो. आम्ही यावर्षी संत पाचलेगावकर महाराजांच्या मुक्तेश्वर आश्रमात दिनांक 1/3 ते 7/3 पर्यंत शिवमहापुराण कथा लावली. या शिवपुराण महापुराण कथेमध्ये ह.भ.प. सौ वैशालीताई पाटील, नरसिंह नामदेवचे यांनी 7 दिवस नरसिंह शिवपुराण महाकथा अतिशय सरळ सोप्या भाषेत साधकांना सांगितली. तसेच या मुक्तेश्वर आश्रमात 1/3 ते 7/3 9/3 ज्ञानेश्वरी पारायण, वैदिक हवन आणि गेल्या 5 तारखेला म्हणजे मंगळवारी आम्ही लायन्स नेत्ररुग्णालय जंगमवाडीतर्फे मोतीबिंदू तपासणी व मोफत ऑपरेशन, त्यात आम्ही 90 रुग्णांना तपासून 20 मोतीबिंदूचे ऑपरेशन फ्री केलेले आहेत संत पाचलेगावकर महाराजांच्या मुक्तेश्वर आश्रमातर्फेच. तसेच 6 तारखेला रयत आरोग्य मंडळ नांदेडतर्फे आम्ही फार मोठं आरोग्य शिबिर घेतलं.
त्यात 131 रुग्णांची तपासणी करून त्यांना हिमोग्लोबिनच्या, रक्तवाढीच्या सगळ्या काही औषध टॉनिक्स देऊन, मोफत टॉनिक देऊन हे आरोग्य शिबिर घेतलेले आहे. आज संत पाचलेगावकर महाराजांचा महाशिवरात्र म्हणजे महत्त्वाचा दिवस. आत्तापर्यंत रक्तदान शिबिर आमच्या मुक्तेश्वर आश्रमात चालू आहे. आत्तापर्यंत 60 भक्तांना रक्तदान केलेलं आहे. त्यात प्रामुख्याने उपवास असून, महाशिवरात्र असून जास्तीत जास्त भगिनींचा समावेश असतो. जवळपास 100च्या वर हे रक्तदान शिबिरातला आकडा पार होईल. मी सर्व भक्तांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. नमस्कार.